जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले। स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले। स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग।
स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग।
मीच म्हणते हा. तुम्ही नका म्हणू. तुम्ही स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग। स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग। आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग। आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग। ना ज्ञान मिळाले कधी या दुबळ्या जातीमधी, ना ज्ञान मिळाले कधी या दुबळ्या जातीमधी। फुलू लागल्या कळ्या कोवळ्या फुलू लागली फुले ग। फुलू लागल्या कळ्या कोवळ्या फुलू लागली फुले ग। आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग। आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग। ओढ ज्ञानाची वाढली शाळा पोरांची काढली। ओढ ज्ञानाची वाढली शाळा पोरांची काढली। तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले ग। तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले ग। आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग। आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग। ज्या महान क्रांतीमुळे समतेशी नाते जुळे, ज्या महान क्रांतीमुळे समतेशी नाते जुळे, त्या क्रांतीची थोर पताका अजून गगनी डुले ग।
ए यार बोल नका ना.
त्या क्रांतीची थोर पताका अजून गगनी डुले ग।
साक्षी.
आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग। आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग। आज वामनची बाईल गीत क्रांतीचे गाईल। आज वामनची बाईल गीत क्रांतीचे गाईल। त्या क्रांतीचे स्त्री मुक्तीचे दारच केले खुले ग। त्या क्रांतीचे स्त्री मुक्तीचे दारच केले खुले ग। आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग। आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग. आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.